आणि उतू कुठे झाली? उतू गायब झाली. <laughs> उतू गायब आहे. उतूला आज सोडले मी पूर्ण
याच्यात भेटणार पण नाही मी गेली तर.
आणि भेटणार पण नाही, कारण खूप गर्दी आहे आज. आज हे लाईट फेस्टिवल पाहून भारी वाटत. आम्ही चाललोय कॉर्निशला आणि कॉर्निशला जाण्यासाठी एवढी गर्दी आहे की विचारू नका. आज नॅशनल डे आहे म्हणून एवढी गर्दी आहे इथे या स्टेशनला, कारण फुल पब्लिक आहे इथे. I guess बघूया कॉर्निशला काय काय आज ऍक्टिव्हिटीज, म्हणून इथे गर्दी आहे. आणि या गर्दीत आम्ही दोघं जण आहोत. वाईब है, वाईब है भाई, नॅशनल डे की बहुत वाईब है इधर आज.
तिकडे तिकडे.
फुल वाईब है आज. गुड इव्हनिंग गाईज, आज आहे नॅशनल डे कतारचं आणि तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. तर मी जयेश आणि उतू माझी बायको.
आम्ही आज आलोय कतारचं नॅशनल डे सेलिब्रेशन होणार आहे ते बघण्यासाठी. तर चला आमच्यासोबत.
माहिती नाही होणार आहे की नाही, ते लोक म्हणजे फायरवर्क्स करणार आहेत की नाही, बट न्यूज आहे फायरवर्क्स आहे म्हणून. बट फर्स्ट आम्ही Light show पाहणार आहोत. हे Light show खूप मोठा आहे, त्यासाठी आलोय, बघूया.
तर आम्ही Light show बघायला जातो आणि ते लाईटचं शो तर इकडे होणार आहे काहीतरी ड्रोनचं, पण हे लाईट काहीतरी डेकोरेशन केलंय जमिनीवरती, ते बघण्यासाठी अंडरग्राऊंड जातो. आता इकडून जातोय.
स्पेशल असं काय आहे इथे आणि खूप गर्दी आहे आज, सगळ्यांना सुट्टी आहे, सो सगळे आहेत इथेच.
हे असं काय आहे?
काय टेल ऑफ this C. खूप गर्दी आहे आज इकडे. आणि उतू, आज उतू पण खूप चमकते.
माझा वॉच पण चमकतोय.
<laughs> आणि हे मी आहे, हे पूर्ण अंडरग्राऊंड आहे आणि बघूया आज पूर्ण 3D screen लावलेत आणि म्हणजे एकदम पूर्ण ॲक्वेरियम टाईप ठेवलंय. आणि उतू कुठे झाली? उतू गायब झाली. <laughs> उतू गायब आहे. उतूला आज सोडले मी पूर्ण
याच्यात भेटणार पण नाही मी गेली तर.
आणि भेटणार पण नाही, कारण खूप गर्दी आहे आज.
हा, तर ते लाईट फेस्टिवल तिकडेच आहे. ओके ओके, इकडून उतवाज फुल एक्साइटमेंट मध्ये, फुल एक्साइटेड आहे.
एक नंबर, फुल एक्साइटेड आहे मी आज बघण्यासाठी लाईट.
तर हे पार्क आहे आणि पार्क मध्ये त्या लोकांनी पूर्ण हे काय शोध म्हणजे तोरण टाकलेत, लाइटिंग्स. बघू.
पण ते भारी वाटतंय ना.
हो, आपल्याकडे पण होतो, बट असं एवढं नाही होत. आणि ह्या लोकांनी एवढी लाईट टाकले की विचारू नका. खूप पूर्ण लाईट टाकले ह्यामध्ये. आज हे लाईट फेस्टिवल पाहून भारी वाटत. एवढा पब्लिक का आलाय आज इकडे? रोज तर कोणच नसतो आज, कारण नॅशनल डेला आहे ना, सगळ्यांना सुट्टीच असते, म्हणून एवढा पब्लिक आहे आज इकडे. हे पूर्ण एवढं म्हणजे अंडरग्राऊंड म्हणजे वरती हायवे आहे आणि हे अंडरग्राऊंड म्हणजे पासिंग करण्यासाठी होतं. तर ह्याच्यात डोकं बघा किती लावलंय, म्हणजे जे अंडरग्राऊंड आहे ना पास हे करण्याचं, त्यामध्ये ह्या लोकांनी लाईट फेस्टिवल म्हणजे Lighting करून थोडंसं अट्रॅक्शन केलंय पब्लिकला. आणि ही लाईन पूर्ण वॉशरूमसाठी लागले. सो हे पार्क एवढं भारी बनवून ठेवलंय आणि इथे स्टारबक्स पण आहे वॉशरूमची.
लागले.
<laughs> सो वरती हायवे, या साईडला हायवे आहे आणि पूर्ण खाली जे अंडरग्राऊंड या लोकांनी Lighting केली. आणि तो पण भारी मजा घेते.
मस्त वाटते.
हा, इथून भारी वाटतंय ना व्ह्यू. म्हणजे लोक काय करतायत, किती पब्लिक आहे इथे, साला कचऱ्यासारखा आज <laughs> एवढा पब्लिक आलाय. आणि उतूने पिशवी आणले, उतूने खायला पण आणलंय सोबत. उतू, हे पिशवी का आणलेस?
आ,
पिशवी का आणलेस?
माझा मोबाईल बघू.
माझ्याकडे आहे. तर म्हणजे हे तर नॉर्मल, आता जो पब्लिक येतोय जातोय, जर एक पब्लिक एका ठिकाणी जर स्टक केला, एका ठिकाणी जर हे पब्लिक हा म्हणजे जमवला, स्टक केला, तर किती पब्लिक होईल काय माहिती नाही. आणि आज सगळीकडे हे ब्राऊन ब्राऊन झाले. लाईट लाईट लाईट, सगळीकडे लाईटच लाईट आहे.
आणि तो पण एन्जॉय करते.
हो, मस्त वाटतं लाईट
इथे एक मजेची गोष्ट काय माहिती आहे, फोटो काढणारे आहेत ना, आडवे तिडवे कसे पण फोटो काढतायत, एकदम झोपून तपून <laughs> बसून बिसून, कारण की लाईट एवढी आहे तर फेसच दिसत नाहीये कोणाचा, म्हणून आडवे
म्हणून अँगल गेलतायत आडवे तिडवं.
आडवे तिडवे. म्हणजे एवढे हे लोक इथं फोटो काढतायत ना, कमीत कमी म्हणजे असे बघायला गेलं एक मिनिटाला 501 फोटो जात असतील असे जर काउंटिंग केले तर. हं? जिकडे मन जाईल, डोळे जातील तिकडे फोटो काढतोय, कोण नाही कोण तरी फोटो काढतोय.
फोटोशूट चालू आहे सगळ्यांना.
<laughs> बघा, अलग अलग अँगलने Poses poses pose pose pose.
अलग अलग अँगल. मला वाटलं इथं चांगला येईल photo.
एक सांगायचं असं तर लोकांची भांडणं होतात कशावरून, तू हे का केलंस, तेच का केलंस, असंच तसंच. बट आमची भांडणं कशावरून होतात माहिती आहे दोघांची? फोटोवरून. मला फोटो नसतात काढायचे आणि हिला फोटो काढायचे असतात. <laughs>
पण कशावर?
हा, तर आम्ही होतो भांडणांच्या टॉपिकवरती. तर आमची भांडणं आहेत ना मोस्टली फोटोवरून होतात. मला फोटो नसतात, मला नाही आवडत, मला फोटो आवडत काढायला आवडत नाही आणि हिला फोटो काढायला आवडतात.
ड्रेसिंग चांगली ना, अजून काय ड्रेसिंग पाहिजे ह्याच्यात? पण ते कधी आवडत नाही जेव्हा ड्रेसिंग स्वतःला आवडलेली नसेल तेव्हा. ह्याच्यात अजून काय ड्रेसिंग करतो मग?
आणि मला नाही आवडत, मी फोटो नाही काढत, मी जस्ट व्हिडिओ बनवतो. बट उतू मॅडमला फोटो काढायला आवडतात. तर अशी आमची भांडणं असतात, <laughs> बेसिक भांडणं, म्हणजे तिला फोटो आवडतात. तर हे एवढंच होतं लाईट, म्हणजे ह्या लोकांनी केलं होतं सेलिब्रेशन.
आणि इथे पण आमचा स्कॅम झालाय.
इथे पण आमचा स्कॅम झाला, आमचा सगळीकडे स्कॅम होतो. <laughs> आम्ही इंटरनेटवर पाहिलात की ते 8 वाजता होणार आहे, म्हणजे फायरवर्क्स आहे. बट आता आम्ही सिक्युरिटीला विचारली तर तो बोलतो नाही आहे, यावर्षी ते कुवेतचा पण तो शेख म्हणजे ऑफ झाला, सो 3 दिवस काय असतो ना दुखवटा, ते आहे, मग ते पण नाही आज. तर इथे पण स्कॅम झाला आणि उतूला Bad लक.
Bad luck.
तर आता हे बघून झालंय आमचं आणि आता आम्ही चाललोय दुसरीकडे, बघू कुठे आणि जाता येत आहे काय. पब्लिक तर काय चालूच आहे.